नमस्कार, मी Haridas Pawar. मी आज आपल्यासाठी वेगळे वेगळ्या व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. लाल बावटा कामगार इमारत संघटना यांचे याच्या या- यांच्याबद्दलचा व्हिडिओ आहे. तर याचा मी सदस्य आहे. मला याच्यात संसार उपयोगी लागणारा सेट असतो भांड्याचा, तीस भांड्याचा सेट तर मला मिळालेला आहे. तर मी इथे यांच्या ऑफिसला जाऊन विजिट देऊन मी माझा सं सेट घेणार आहे. तर तुम्हाला म्हणजे गर्दी भरपूर असते या सेट घेण्यासाठी, सकाळी लवकर जावं लागते. पण कसं आहे, या सेटसाठी लवकर जायची पण काही गरज नाही. एजंटमार्फत असेल तर तुम्हाला एजंट फोन करून सांगतो तारीख कुठली द्यायची ती. एजंट जेव्हा सांगेल त्या दिवशी जायचं ना. आता इथं वेळेस गेल्यानंतर कसं आहे, गर्दी असल्यामुळं का नाही दगदग लय होती. मी तुम्हाला दा पाहू शकता आपण किती गर्दी आहे ते. बघा, बॉक्स घेऊन चालले आहेत. संसार उपयोग सेट मिळाले आहेत. हा हे पहा बॉक्स आहेत. तर मला पण बॉक्स मिळाला आहे. मी तुम्हाला बॉक्स मिळाल्यानंतर त्याच्या घरी जाऊन त्याचे अनबॉक्सिंग करून दाखवतो. म्हणजे यात कुठल्या कुठल्या प संसार लागलेल्या वस्तू म्हणजे भांडे कुठले कुठले आहेत याचा मी तुम्हाला व्हिडिओ करणार आहे. तर पहा कसे एक कशा प्रकारचा व्हिडिओ आहे हा. पाहू शकता आपण, गर्दी भरपूर असते याला, तिथं स्ट्रिक्ट असते, पण इथं आगाऊपणा दंगा करून काही चालत नाही. प्रामाणिकपणे प्रत्येकाला ओळी सदस्यत्व म्हणजे जे तुमचे एजंट जे असतात नाही तर तुम्हाला बोलवतात, तुम्हाला एक कुपन दिलेले असते, ते घेऊन आतमध्ये जायचे. ते आपल्याला जे काय प्रोसेस शासनाची ती होणार. नमस्कार, मी Haridas Pawar. आज आपला एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ आहे. लाल बावटा कामगार संघटना, कामगार युनियन. म्हणजे कामगार युनियनचं एक हे असते, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे मा मी याच्यात रजिस्ट्रेशन रजिस्टर केलेलं आहे. म्हणजे मी या कंपनीचा सदस्य आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम. तर यांच्यातर्फे संसार उपयोगी जी वस्तूचा सेट असतो ना, हाच मला मिळालेला आहे. कारण बहुतेक जणांना माहीत नाही की याच्यामध्ये काय असते, या भांड्याची क्वालिटी कशी असते वगैरे. तीस भांड्याचा हा सेट असतो. यात काय काय मिळेल मी तुम्हाला याची अनबॉक्सिंग करून दाखवतो. मी आत्ताच आणलेला आहे. त्याला आपल्याला दाखवतो, आमच्यासमोर तुम्हाला सगळं फोडून दाखवतो यात काय आहे, कुठल्या कुठल्या वस्तू आहे. तर या तीस प्रकारच्या वस्तू आहेत. तर तुम्हाला मी सांगतो काय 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 आहे. फर्स्ट इथून लिहिलेलं आहे बघा कुठल्या कुठल्या वस्तू आहेत ते. एक नंबर आहे. आता एक बघा सिरियल नंबर लिहिलेला आहे, हाऊस होल्ड आयटम पर्टिक्युलर, म्हणजे यात कुठल्या कुठल्या वस्तू आहेत त्याची माहिती आहे. एक नंबरला आहे stainless steel big plate lunch plate, म्हणजे जेवणाचे ताट. नंतर आहे स्टेनलेस स्टील बाउल, वाटी, गोल वाटी असते जेवणाची, आमटी वगैरे ह्यासाठी. तीन नंबरला आहे stainless steel stainless steel glass glass आहे, वॉटर ग्लास म्हणजे पाणी पिण्याचा. नंतर आहे कंटेनर, कंटेनर आहे कंटेनर नंबर दोन, कंटेनर नंबर तीन असे तीन प्रकारचे आहेत. स्टेनलेस स्टीलचा स्टील बिग स्पून म्हणजे चमचा आहे, दोन आणखीन एक चमचा आहे याच्यात. नंतर स्टीलचा वॉटर जग विथ हँडल म्हणजे हँडलचा एक दोन लिटरचा दोन आयटम आहे त्याचे. मसाला डबा आहे स्ट्रॉंग सात कप्प्याचा आहे. नंतर डब्बा स्टेनलेस स्टीलचा एसचा डबा आहे, स्ट्रॉंग डब्बा आहे विथ ला लार्ज साईज म्हणजे मोठा आहे, एक सोळा नंबरचा आहे. त्याच्यानंतर डबा दोन नंबर, डबा तीन नंबर, पूर्ण स्टीलच्या म्हणजे स्टीलमध्ये सगळे पार्ट आहेत. नंतर आहे प्रेशर कुकर पाच लिटरचा, एक नंबर क्वालिटी म्हणजे बघूया आपण याच्यामध्ये कशी क्वालिटी कशी आहे, वजन वगैरे. नंतर स्टील कढई, नंतर आहे steel big tank with cover and वगराळ म्हणजे आपला गंज, गंज म्हणजे एक पीप म्हणायची एक प्रकारची पाण्याची, त्याच्यावर पाणी पिण्यासाठी एक वगराळ आहे म्हणजे घेण्यासाठी. अशा प्रकारचे आहे आयटम आहे तीस, इथं एक ते तीस पर्यंत सिरियल केलेले लिहिलेले आहे. तर आपण चला याला फोडून बघूया, पहा याच्यात काय काय आहे. राहू दे, राहू दे. तर चला फोडूया, मला फोडून दाखवतो मी हे काय ते. चला फोडूया, वस्तू मिळाल्या का. याचं कसं आहे, याचं सदस्य व्हावं लागते, प्रत्येकाला मिळते पण त्याचं सदस्य व्हावं लागते. जे काय ते फीज असते, फीज भरून म्हणजे प्रत्येकाला पीक पंधराशे रुपये खर्च येते. तुम्ही शासनामार्फत केलं तर तुम्हाला कमी ह्यात मिळून भेटते हे. बघा आपण बॉक्स फोडलेला आहे. पहिलाच आयटम आहे, इथं बाहेर जरा वेल्डिंगचा आवाज येतो, तुम्हाला आवाज व्यवस्थित येणार नाही. पहा, हा पहा पहिल्यांदा आपण उघडूया प्रेशर कुकर, पाच लिटरचा प्रेशर कुकर. हे पहा, एक नंबर आहे प्रेशर कुकर पाच लिटरचा. ह्याला आपण फोडूया, अनबॉक्सिंग करूया. पहा म्हणजे क्वालिटीचे आपण याच्या मटेरियलची क्वालिटी बघायची आपण कशी, म्हणजे शासनाचं शासनाचं कसं प्रत्येक सामान हेवी असते, मस्त असते, मस्त आहे I S O प्रमाणे. हे पहा प्रेशर कुकर पाच लिटरचा, हे डबे आहेत याचे. हा झाला प्रेशर कुकर, ठेवूया साईडला. पहा आता दोन नंबरचा आपण हा जग, पाणी पिण्याचा जग, हा पाहू शकता जग पाणी पिण्याचा.
हे भांडी आहेत, एक दोन तीन, तीन भांडी आहेत. हे स्टीलमध्ये आहेत, प्युअर स्टील, हे पाहू शकता. आता आपण एक गंज उघडूया, कारण गंज भरपूर जड आहेत. ह्यात बघतो बाकी सामान असतात. हे गंजाचे ढक्कन, हे टोपण आहे. तर चला बघूया आपण ह्यात काय. हे हे बहुतेक टोपण आहे. बघूया आपण ताटं कुठलं आहे. आता पहिल्यांदा ताटे मिळणार आहे. ताटे किती आहेत बघूया आपण. ताटे, जेवणाचे ताट. तर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार, चार ताटे आहेत. चकचकीत आहे बघा, चेहरा दिसते चकचकीत एकदम. त्याच्या शासनाचा लोगो पण आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ विकास कल्याण. प्रत्येकाचा लोगो आहे शासनाचा. या साईडला ठेवा साईडला. नंतर आपण ही परात, म्हणजे भाकरी करण्यासाठी परात, हे पाहू शकता परात, परात आहे. नंतर कढई, हे पहा कढई, ही कढई आहे. या कढईचं टोपण आहे. हे पहा, हे आपण सामान ठेवूया, नंतर लावून घेऊया. हा आहे मसाला डबा, मसाला डबा आहे. उघडून बघूया आपण कसा आहे तो, म्हणजे किती कप्प्याचा उघडून बघूया आपण. अशा प्रकारे उघडला आहे. मस्त आहे, शासनाचं क्वालिटी सामान आहे, एक नंबर प्युअर एस एस. आणि एक मला महत्त्वाचं म्हणजे जड आहे, जाड आहे. हे पाहू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात वाट्या आहेत. क्वालिटी पण मस्त आहे, एक नंबर क्वालिटी. नंतर हां, हे वगराळ, पाणी पिण्याचं वगराळ आहे. वगराळची मला काय क्वालिटी एवढी विशेष वाटत नाही, जरा वजनाला हलकंच वाटतंय, क्वालिटी नाही एवढी, पातळ हलकंच आहे एकदम. परंतु एक ग्लास ग्लास ग्लासालाच हे क कट करून केलेले आहे एक प्रकारचे वगैरे. बघा, हे पाहू शकता. नंतर आपण हे डबे आहे, डब्यात डबे. याच्या अगोदर वाटी, वाट्या आहेत ह्या. हे वाट्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ वाट्या, आठ वाट्या आहेत ह्या. हे पण साईडला ठेवूया आठ वाट्या. याच्यानंतर पळी, आमटी घ्यायची पळी, मस्त आहे क्वालिटी, हेवी आहे, एस एस स्टीलमध्ये. याच्यानंतर आयटम आहे ग्लास, पाणी पिण्यासाठी ग्लास. एक दोन तीन चार, चार ग्लास आहेत. प्रत्येक वस्तूला शासनाचा लोगो आहे, महाराष्ट्र बांधकाम इमारत म्हणून हा लोगो आहे. याच्यानंतरचा पार्ट बघूया. हे भगोने आहेत, भगोने, भगोने नव्ह, डबे, डबे, डब्यात डबे घासतात बहुतेक कोणी. बघूया आपण.
हा डबे डबे आहेत. हा एक नंबर, इथं थोडा डॅमेज झाला दिसतो इथं, असं त्या काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. आणि शासनाचं मटेरियल एक नंबर क्वालिटी आहे. त्याच्यानंतर दोन नंबर डबा हा आणि हा तीन नंबर विथ टोपण, त्याच्या खाली टोपण आहेत, नंतर आपण लावू शकता. हे पहा, हे आयटम आपण साईडलाच काढून घेऊया. आणि एक राहिला हा भात वाटी, म्हणजे भात घ्यायचे चमचा, भात वाट भातवाडी, हे पाहू शकता भातवडी आहे, प्युअर स्टीलमध्ये, एस एसमध्ये आहे. पहा शेवटचा पार्ट आहे आपला, हे झालेलं सामान. शेवटचा आहे गंज, गंज आहे. गंज किती हेवी आहे, मस्त आहे. याच्यावर पण लोगो आहे शासनाचा. हे पहा, पाहू शकता गंज देतो असं सामान सगळे. हा याचा अजून एक पार्ट आहे की एक म्हणजे सामान आहे आणखी एक. हे काय माहीत आहे का, हे बहुतेक ह्या भगुना ठेवायची टोपणे आहेत, भगुन्याची टोपणे आहेत ही तीन टोपणे. भगुना कुठले भगुन आहे, कुठे गेले भगुने?
पातेली इकडं आहेत ना.
हा हा हे कुठं पातेलं, हा ही पातेलं. सामान मी एक साईडला ठेवलं सगळं. हे
पातेलं बघून पातेलं.
म्हणजे पातेलं, भगुन म्हणजे पातेलं, भगुला हा शब्द ग्रामीण आहे. आणि हे आपलं कुकर असा आहे, शासनाने दिलेला सेट आमच्या मला, कारण मी याचा सदस्य आहे, प्रत्येक सदस्याला हा मिळते वस्तू संसार उपयोगी सट. याची पण एक प्रोसेस असते, सहा महिने वेटिंग करावं लागते. वेटिंग केल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिक नाव येतं त्या दिवशी. पण एवढंच की तुम्ही एजंट मार्फत गेला तरी काम होते, शासनाच्या वेळी गेला तरी काम होतं, पण एजंटला थोडंफार जरा पैसे द्यावं लागतात, तेव्हा काम फास्ट होते. तर पाहू शकता,
म्हणजे अजून एजंट.
हे पाहू शकता सामान घेताना एकदम स्ट्रिक्ट असते, एकदम स्ट्रिक्ट आहे. तर काय दोन नंबर असलं काय चालत नाही, एकदम तुम्ही व्यवस्थित प्रमा रांगत ओळीत एकदम घ्यावं लागते, तिथं दंगा करून चालत नाही. वेळ वेळ लागतो पण सामान तुम्हाला परफेक्ट मिळते त्या दिवशी. तुम्हाला ज्या दिवशी तुम्हाला तारीख दिली त्या दिवशी जाऊन तुम्ही सामान घ्यायचे, तुम्ही आधीमध्ये तुम्हाला चालत नाही. ज्या दिवशी तुम्हाला आहे त्या दिवशी तुम्हाला तारीख देतात, तर तिथे जाऊन सामान घ्यायचं. तर कसा व्हिडिओ व्हिडिओ वाटला पहा. आणि कसं आहे, कोणी एवढा अजून एवढा आहेत व्हिडिओ, पण असं एवढं कोणी दाखवलं ना सामान काय काय मिळते, कसं कसं मिळते. मी तुम्हाला पूर्ण दाखवलं काय मिळते काय मिळते. क्वालिटी याची एक नंबर आहे बघण्याची, वजन चांगले आहे आणि प्युअर महत्त्वाचं म्हणजे जड आहे, प्युअर स्टील आहे याच्यात, म्हणजे जास्त चिरण्याची वगैरे काही शक्यता नाही, एक नंबर क्वालिटी आहे. तर शकता. जर कोणाला पाहिजे तुम्ही पहिले सदस्य व्हा. लाल बावट्याची शासनाची स्कीम आहे बांधकाम कामगार कल्याणकारी योजना म्हणून. कसा वाट- वाटला व्हिडिओ पहा. Haridas Pawar नवीन असाल तर यूट्यूब यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.